आवाजावरून तुम्हाला लक्षात आला असेल की किती मस्त कुरकुरीत हे चिजलिंग झालेले आहेत. तर बाजारमध्ये मिळतो त्या पद्धतीचे चिजलिंग जर घरी बनवायचे असेल तर साधी सोपी रेसिपी आहे. महागडे वस्तू विकत आणण्यापेक्षा घरीच बनवा, अतिशय मस्त चविष्ट आणि रुचकर बनतात आणि शिवाय पौष्टिकसुद्धा बनतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्याआधी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या इथे मी पाव किलो मैदा एका परातीमध्ये स्वच्छ चाळून घेतलेला आहे. त्यामध्ये टाकत आहे दोन मोठे चमचे इतकं लोणी. तर या ठिकाणी तुम्ही बटरसुद्धा घेऊ शकता, लोणीच वापरा, तेल तूप वगैरे वापरू नका. त्यानंतर पाव चमचा इतकं मीठ टाकलेलं आहे, मिठाचा जास्त वापर करायचा नाही. सोबतच इथे मी घेतलेलं आहे शंभर ग्राम इतकं चीज. तर चीज आपल्याला छान असं किसून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर या ठिकाणी हे सगळं छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर मीठ कमी टाकायचं म्हणून सांगितले, कारण आपण जे चीज वापरत आहोत त्यामध्ये सुद्धा मीठ असतो, त्यामुळे मीठ जास्त होऊ शकते, त्यासाठी अगदी पाव चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. सगळं मिक्स केल्यानंतर या पद्धतीने मूठ वळल्या गेली की पिठामध्ये टाकलेलं आपलं चीज आणि लोणी किंवा बटर याचं प्रमाण अगदी व्यवस्थित झालं आहे असं समजायचं. जर मूठ व्यवस्थित वळल्या गेली नसेल तर या ठिकाणी आणखीन एका चमचा तुम्ही लोण्याचं प्रमाण वाढवू शकता. तर या ठिकाणी कोमट गरम दूध घेतलेलं आहे, साधारण वाटीभर. रोजच्या जेवणातली जी आमटीची वगैरे वाटी असते त्या वाटीनं वाटीभर दूध घेतलेलं आहे. त्यानंतर थोडं थोडं दूध टाकून आपल्याला छान घट्ट गोळा ह्या पिठाचा तयार करून घ्यायचा आहे, ज्या पद्धतीने पुरीचं वगैरे पीठ असते त्या पद्धतीने. आता झाकून ठेवूया साधारण दहा मिनिटासाठी. दहा मिनिटानंतर पीठ छान भिजल्या गेलेलं आहे, या ठिकाणी तुम्ही बघू शकता. आता छोटा पिठाचा उंडा आपल्याला पेढ्याप्रमाणे तयार करून घ्यायचा आहे आणि पोळी लाटून घ्यायची आहे. या ठिकाणी थोडंसं कोरडं पीठ लावून आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. अगदी जास्त लावायचं नाही, थोडं थोडं टाकून आपल्याला लाटून घ्यायचं आहे, जेणेकरून हे चिकटणार नाही. तर या ठिकाणी जेवढं जमेल तेवढं पातळ असं हे लाटून घ्यायचं आहे. लाटायलाच वेळ असतो, तळायला काहीच वेळ लागणार नाही, कारण अगदी पातळ हे पोळी लाटून घ्यायची आहे. तर या ठिकाणी याच्या कडा मध्यभागी सगळीकडून व्यवस्थित छान पातळ पोळी लाटून घेतल्यानंतर आपल्याला चौकोनी याचा काप करून घ्यायचा आहे. त्यानंतर ज्या पद्धतीने मार्केटमध्ये चिजलिंग मिळतो त्याच पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. बारीक मोठे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कट करून घेऊ शकता किंवा असंच गोल पोळीला सुद्धा तुम्ही कट करून घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता जी पोळी लाटून घेतलेली आहे ते अगदी खालचं पोळपाट दिसत आहे त्या पद्धतीने पातळ असं लाटल्या गेलेली आहे, तरच खायला मस्त लागतात हे चिजलिंग. या ठिकाणी इथे आपली पोळी चौकोनी या पद्धतीने कट करून घेतलेला आहे आणि इथे मी हे चौकोनी चिजलिंग कट करून घेत आहे. तर हे कट करून घेतले चिजलिंग आपल्याला एखाद्या सुरीने वगैरे काढून घ्यायचं आहे आणि एका प्लेटमध्ये कट टाकून ठेवायचं आहे. एकावर एक जरी ठेवलं तरी हे चिकटणार नाही, जरी चिकटलेले असतील तरी सुद्धा तेलामध्ये टाकल्यानंतर वेगवेगळे होतात. तर या ठिकाणी याच पद्धतीने साधारण अर्ध्या पिठाचे इथे मी चिजलिंग करून घेणार आहे, त्यानंतर तळून घेणार आहे. म्हणजे तळत तळत आपल्याला आणखीन पोळी लाटता येतो.
तर या ठिकाणी आपण पाव किलोच्या प्रमाणात जरी केलं तरी मोठा डबा छान असा भरला जातो. एवढे चिजलिंग हे तयार होतात. मार्केटमध्ये महागडे विकत आणण्यापेक्षा आपल्याला घरीच बनवता येतील इतकी सोपी रेसिपी ही चिजलिंगची आहे. तर या ठिकाणी तळण्यासाठी तेल आधीच मी गरम करायला ठेवलेलं होतं. तर तेल छान गरम झालेलं आहे. तर या ठिकाणी तळून घेऊया. तेल जर कमी गरम असेल तर हे चिजलिंग कडक होत नाही, छान कडकडीत गरम असायला पाहिजे. तर चिजलिंग जेव्हा आपण तेलात टाकतो त्यावेळेस लगेच वर आले पाहिजेत, या पद्धतीचं तेल गरम असायला पाहिजे. पण वर आल्यानंतर करपू नये इतकंही गरम करायचं नाही तेल. थोडंसं आपल्याला या पद्धतीने चमच्याने किंवा झाऱ्याने पलटून घ्यायचं आहे. दोन्ही साईडला छान लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं. तर हे चिजलिंग तुम्ही गव्हाळ रंगावर तळू शकता किंवा या पद्धतीने थोडंसं लालसर रंगावर तळू शकता तुमच्या आवडीनुसार. तर इथे आपले प्लेन चिजलिंग तयार झालेले आहेत. यामध्ये वेगवेगळे फ्लेवर टाकून वेगवेगळ्या फ्लेवरचे तुम्ही चिजलिंग तयार करू शकता. याच पद्धतीने तयार झालेले हे चिजलिंग थंड झाल्यानंतर गच्च झाकणाच्या डब्यामध्ये किंवा बरणीमध्ये तुम्ही हे ठेवताल तर महिनाभर टिकून राहतात. पण एवढे चविष्ट असतात हे खायला, ते महिनाभर टिकणारच नाही, लगेचच संपतात. तर या ठिकाणी तुम्ही कुठल्याही फ्लेवरचं हे चिजलिंग तयार करू शकता. हे झाले आपले प्लेन चिजलिंग. तर हे चिजलिंग तुम्ही पुदिन्याचे फ्लेवर करू शकता किंवा कढीपत्त्याचे फ्लेवर करू शकता, चाट मसाल्याचे फ्लेवर करू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठल्याही फ्लेवरचे हे चिजलिंग तयार करू शकता. तर इथे मी थोडेसे झणझणीत मस्त चटपटीत फ्लेवरचे हे चिजलिंग तयार करणार आहे. त्यासाठी थोडंसं गरम असते वेळेसच आपल्याला हे मसाला यावर टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी टाकत आहे साधारण एक चमचाभर इतकं पिझ्झा मिक्स पावडर एक चमचा आणि अर्धा चमचा चाट मसाला आणि अर्धा चमचा काळं मीठ यामध्ये टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर या ठिकाणी हे थोडंसं गरम असते वेळेसच यावर वेगवेगळे फ्लेवर टाकू शकता. थंड झाल्यानंतर याला व्यवस्थित चिकटणार नाही. तर या ठिकाणी आपले मस्त चटपटीत खमंग फ्लेवरचे हे चिजलिंग तयार झालेले आहे. तर आणखीन एक महत्त्वाची टीप, तर यामध्ये वापरलेले जे चीज आहे ते क्यूबमध्ये असलेलं घ्यायचं, मॉझरेला वगैरे घ्यायचं नाही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.